सोलो फिशिंगचा भन्नाट प्लॅन आहे, फुल डे फिशिंग करायची आहे आज. समुद्रावरती आलोय. चला मित्रांनो या, बघूया आता काय हुक होतंय. मोठी साईज आहे आणि हुक झाला होता मजबूत एकदम. चला तर पहिला मासा तर लागला असं बोलतच होतो. हे बघा शेंगटी पण मोठी आहे, पाकट पण चांगला आहे एकदम. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे 9:30 झालेत आणि आपल्याकडे आज सोलो फिशिंगचा भन्नाट प्लॅन आहे. फुल डे फिशिंग करायची आहे आज. समुद्रावरती आलोय. तर इकडे आलोय ना तर हवा अजिबात नाही आहे आज. तर सकाळीच आताशी हवा पडते, म्हणजे हवा नसते, दुपारी थोडीशी येते, आता अजिबात नाही. ते कड्यावरती उभा आहे समुद्राच्या, पण अजिबात हवा नाही. त्याच्यामुळे प्लॅन आज चेंज करतोय. आज स्पॉट दुसरा बघूया. इकडे खालती दगडावरती जातो आणि तिकडे फिशिंग करतो. तर बेटसाठी 4 बांगडे आणलेत आणि थोडीशी कोळंबी आहे. तर हा बघा भन्नाट नजारा मस्तपैकी. लाटं खूप कमी झाली, बरीच कमी झालीत. आणि आता इकडे तिकडे बोटी पण दिसायला लागल्यात त्या बघा. तर मासेमारीची बंदी उठली ना, आता ऑगस्ट चालू झाला आहे. सो आता बोटी वगैरे समुद्रात तुम्हाला दिसायला लागतील. समुद्र आता थोडा शांत होईल हळूहळू. तर इकडे जाऊया, ह्या दगडावरून फिशिंग करूया. हा बघा, हा दगड एकदम सेफ आहे. तर जेव्हा तुम्ही एकटे असाल ना तेव्हा सेफ्टी खूप महत्त्वाची असते. त्याच्यामुळे इकडे तिकडे जास्त कुठे जायचं नाही, एकदम सेफ जागा बघायची मेन गोष्ट. आणि मी जेव्हा एकटा असेल ना तेव्हा एकदम सेफ जागा बघतो, जिथे लाट येणार नाही. केवढी पण मोठी लाट मध्ये झाली ना तरी इतक्यावरती येणार नाही, अशा जागेला राहायचं. तर चला पटकन खाली जाऊया, फिशिंगला सुरुवात करूया सेटअप लावून. तर हा इकडे आपला रॉड आहे, मेजर क्राफ्ट इंद्रा 9 फुटाचा. आणि ही रीळ शिमानोची FX 4000. तर पटकन सेटअप लावतो आणि फिशिंगला सुरुवात करतो. चला मित्रांनो या, बघूया आता काय हुक होतंय. हा इथला उंच दगड आहे, इकडे पाणी मारणार नाही. हे बघा लाटा आहेत पण एवढ्या वरती येणार नाही, तरी पण एकदम शांत समुद्र आहे. फक्त लाटा येतात थोडीशी फक्त कडेला. तर इथून फिशिंग करूया या दगडावरून. इकडे काय लाटा वगैरे पाणी वगैरे मारणार नाही अजिबात. तर त्याच्यामध्ये मासा ना लागेल एखादा छोटा मोठा तरी, फक्त घरी अटकायला नको. हा आजचा सेटअप आहे, 11 नंबर हुक आहे हा बघा.
आणि दगड बांधलाय, एकदम दोरा बांधलाय साधा दगडाला, म्हणजे गरी अटकली ना, दगड अटकला ना तर दगड निघून जाईल, आपली गरी तशीच रिटर्न येईल. तर बेटसाठी आपण कोळंबी आणली आणि बांगडा आणला. एक तर आता मासे मिळत नाही, पण आता मिळतील मासे. हा एक ह्याच्या सौंदाळा मिळाला बघा कोळंबीत, लावायला होईल मध्येच. हे बघा एवढे 4 बांगडे आणलेत फक्त, 100चे 4 बांगडे. आता सध्या मच्छी महाग आहे, आता बोटी चालू झाल्या ना की आता जरा मच्छी स्वस्त भेटेल. तर 4 बांगडे आहेत फक्त आपल्याकडे इथे गरवायला. तर इकडे बांगड्यावरती गरवू, बघूया लगेच गरीला लावतो कापून आणि बेट मारूया. छोटा स्लाइस लावलाय, आधी बघूया बाईट आहे का, नंतर मग लावू साधारण मोठा. हा बघा, चला पहिलीच कास्ट मारली आहे, लांब लचक. गरी थांबली ना जाग्यावर हमखास मासा हुक होईल. पण मासा साधारण जरी जाणता लागला ना तरी तो काढताना नाकी नऊ येईल. तरी बघूया कोण मारताय का आता. मित्रांनो 2-3 बेट मारले इकडे, पण काय बाईट नाही अजिबात. काहीतरी लागलंय. हा मस्त ढोमा आहे, ढोमा. ढोमा लागला, मोठा ढोमा. चला पहिलाच मासा लागला, मोठी साईज आहे आणि हुक झाला होता मजबूत एकदम. चला तर पहिला मासा तर लागला. असं बोलतच होतो काय बाईट नाही बाईट नाही, पण ह्याने ना ओढलंच नाही, गरी अडकलेली होती. बघा ढोमा, पहिला मासा लागला. तर आता ना ढोमाची पण साईज ना चांगली लागते ह्या सीझनला, ढोमा वगैरे लागतो. एक सकाळी किंवा संध्याकाळी आलात ना फिशिंगला तर आता मासे लागले असते मस्तपैकी. ढोमाने ओढलं ते समजलं पण नाही, गरी अटकली होती थोडीशी. छे छे छे, दुसरा मासा लागला होता, सुटला, चांगला पीस होता.
हे बघा काय लागलंय, चरचा आहे छोटा आणि दगड गेला आपला, चरचा आला बघा. तर बाईट आहे इथे पण गरी राहत नाही सरळ. आणि ऊन पण खूप पडायला लागलंय. हे बघा ऊन पण एकदम तुफान पडलंय, सुसाट ऊन पडलंय मित्रांनो, सुसाट. तर पाणी प्यायला लागतंय सारखं सारखं. सावली आली जरा मित्रांनो, बरा वाटला. हा जरा मोठा पीस आहे बांगड्याचा, एकदम ताजे बांगडे आहेत. चला लागला मित्रांनो मासा, पण लाटेने गेलाय पूर्ण तिकडे. ओढला म्हणजे ढोमा असेल मला वाटतं एवढ्या. अरे बाबा ढोमा आहे, ढोमा आहे, मोठा ढोमा आहे. हा बघा ढोमा, ढोमा, मोठा ढोमा आहे मस्तपैकी, मगाच सारखाच आहे. तर इकडे बघताय तिसरावाला ढोमा लागलाय बघा, आपण मस्तपैकी मोठा आहे. तर गोप्रो थोडासा उन्हात तापलाय ना, सो काढून ठेवलाय कारण अडतीड विषय करतोय. तर मस्तपैकी तिसरा मासा लागला इथे, म्हणजे चौथा लागला ॲक्च्युली. एक छोटा चरचा, 3 ढोमा. थांब थांब थांब, ते दोन्ही जिवंत ठेवले, त्याला काढतो आणि ठेवतो पिशवीत आणि परत बेट मारूया. तर मित्रांनो इथला कारभार आता थांबवायला लागेल, कारण आता ना हवा सुटायला लागली. बघा आता बरीच हवा सुटली, मगाशी अजिबात हवा नव्हती. आणि कोणीतरी बाईट केलाय गरीला, मोबाईल हातात काढला नाही. मित्रांनो 11 वाजलेत आणि आता ना हवा सुटायला लागली बरीच. पावसाचं वातावरण आलं ना म्हणून मला वाटतं हवा सुटायला लागली. तर सकाळी नसते हवा, नंतर दुपारवरती थोडी थोडीशी सुटते हवा. तर आता ना आपण दुसऱ्या स्पॉटला जाऊया. साधारण वाळूमध्ये टार्गेट करूया. कोळंबी आहे आपल्याकडे, कोळंबी बेट म्हणून यूज करूया. घरी पण छोटी लावूया, पण आता इथून कल्टी मारूया. हे बघा 3 ढोमे भेटले मोठे मस्तपैकी, एक छोटासा चरचा. तर मित्रांनो 12 वाजलेत, समुद्रावरती ना टाइम लगेचच निघून जातो. आता इकडे आलोय, खालती जायचं आपल्याला, वडापाव खाऊया.
येता येता खालून वडापाव आणले, तर आता वडापाव खातो आणि खालती जातो. तर गोप्रोची ना बॅटरी कमी झाली आणि दुसरी गोष्ट तापला होता ना तर बंद पडला होता साधारण. तर गोप्रो लगेचच हीट होतो, व्हिडिओ जास्त वेळ चालू राहिला ना तरी पण हीट होतो. तर खालती जाऊया. गोप्रो सरळ चालला तर तुम्हाला शॉट बघायलाच भेटतील, नाही तर काय मासा काढल्यावरतीच दाखवेन. तर छोटे मोठे मासे खालती लागतील इकडे, जास्त काय लागणार नाही. शिंगटी असेल किंवा छोटी रेनवी, एखादा कोकर चुकून छोटा लागला तर, किंवा ढोमा वगैरे असे मासे लागतात इकडे खालती. तर बघूया खालती जाऊन काय लागतंय का. आधी वडापाव खातो दोन आणि मग खाली जाऊन फिशिंग करूया. आता छोट्या गऱ्या यूज केल्या ते बघा, 8 नंबर गरी आहे ही आणि वेट म्हणून शिसा बांधलंय 25 एक ग्रॅमचं साधारण. तर तिकडे कास्ट करून बघूया आणि चिंगूळ लावूया. तर बघूया मारून कोण ओढतंय का. आणि गरी पडली रॉंग याला, इकडे मारायला पाहिजे होतं, गरी पडली तिकडे जाऊन. ते बघूया कोण मारतंय का. बारीक लगेच मारलं कोणीतरी, छोटी बाईट होती. नाही, लाईन पडली होती ना, फार नाही बसला. आहे बाईट आहे, पण कोळंबीना पटापट खाऊन टाकतात मासे छोटे. छोट्या छोट्या स्ट्राईक आहेत, पटकन मासे ओढतात, पण छोटी साईज आहे आणि लगेच चिंगूळ खाऊन टाकतात. कोळंबी लगेच भोसकून जाते. हे बघा रेनवी आहे मला वाटतं. छे, लगेचच खाऊन टाकतात लगेचच. पहिलाच मासा लागला खूप वेळाने येते, छोटा शेंगटी आहे, शेंगटी कॅटफिश. हे बघा शेंगटी, पहिलाच कॅटफिश आहे आजच्या दिवसातला. खूप वेळानंतर मासा लागला. बरेच छोटे छोटे मासे स्ट्राईक करत होते मगाशी, पण आता बाईट नाही आहे. खूप उशिरा उशिरा छोटी बाईट होते. तरी पण एक कॅटफिश, एक शेंगटी लागली आता बऱ्याच वेळाने. बघूया आता अजून काय लागतंय का. दुसरी शेंगटी लागली आहे. तिसरा मासा लागला इकडे, शेंगटीच असेल ही पण. तर दोन शेंगट्या लागल्या, हा तिसरा मासा असेल, शेंगटीच कॅटफिशच असेल. ही जरा चांगली वाटते हा.
साईज थोडीशी चांगली आहे, मगाचपेक्षा मोठी आहे. होय, मोठी आहे साईज थोडीशी मगाचपेक्षा. काय आहे, ढोमा लागला, ढोमा छोटावाला बघा, छोटा ढोमा. ह्या ढोम्याची साईज ना छोटी येते, ह्याच्यापेक्षा थोडासा मोठा होतो अजून. आणि आपण पकडलीत ना ते दुसरे, ते जरा मोठी येतात. ही शेंगटी असेल, ही शेंगटी असेल नाही, डबल आहे, डबल ढोमाच आहे वाटतं, डबल आहे, डबल डबल डबल. एक ढोमा एक शेंगटी आहे. आजच्या दिवसातला पहिलाच डबल हुकअप आहे. तर खाली मस्त एक शेंगटी लागली आणि हा इकडे ढोमा लागला छोटा. तर कोळंबी संपत चालली आता, जास्त नाही, 5-6 कोळंब्या शिल्लक असतील फक्त. आणि आता बाईट भेटते बघा, एक बांगडा पण असेल शिल्लक. काय लागलं एवढं छोटं? रेनवी. रेनवी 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 आहे, रेनवी लेडी फिश सुळा. मित्रांनो लागलाय काहीतरी, पण मोठा पीस आहे हा, साधारण शेंगटीच असेल मला वाटतं, पण मोठा पीस आहे. काय आहे काय हे? अरे बाबा, मोठा पीस असेल हा, शेंगटी असली तर मोठा पीस आहे. मित्रांनो काय लागलंय माहिती आहे काय? पाकट आहे, पाकट, पाकट आहे, पाकट, वागळं आहे, वागळं.
मित्रांनो एक पाकट आहे, एक शेंगटी आहे, दोन आहेत मासे. हे बघा, अरे बाबा, हे बघा शेंगटी पण मोठी आहे, पाकट पण चांगला आहे एकदम. डबल हुकअप आहे, डबल हुकअप, पाकट आणि शेंगटी. वागळा वागळा. फायनली बेट संपलेला आहे, म्हणजे कोळंबी संपले, एक बांगडा शिल्लक आहे. तर आता त्याला कापून थोडा थोडासा मारून बघतो, काय लागलं तर ठीक, नाहीतर आता कल्टी मारायला पाहिजे. जवळजवळ 4:30 व्हायला आले असतील संध्याकाळचे. आपण सकाळपासून फिशिंग करतोय समुद्रावरती, जाम मजा येते. पण इथे बरेच मासे काढले छोटे छोटे मस्तपैकी. हे बघा हा पाकट भेटला एक मोठा मस्तपैकी. शेंगट्या जवळजवळ 5 पकडल्या, जिवंत आहेत. 5 शेंगट्या पकडल्या. ही बघा, ही मस्त मोठी आहे, ही पण मोठी आहे. कॅटफिश 5 पकडले, 2 छोट्या डोमा लागल्या आणि ही एक रेनवी लागली बघा इथे, रेनवी रेडी फिश. तर मस्त लागले इथे पण मासे बघा. अजून कोळंबी असती ना अजून पकडले असते. आता कोळंबी संपून बराच वेळ झाला. बांगड्यावरती ट्राय करत होतो पण बांगड्यावरती काय लागलं नाही.
तर इकडे आता आपण फिशिंग करत होतो ना, तिकडे वाळू आहे आतमध्ये सगळी. तर वाळूतले मासे सापडतात साधारणतः, रेणवी किंवा असे शेंगटे वगैरे असते किनाऱ्यावरती, तर असे मासे सापडतात. छोटा मोठा कुकर पण लागतो कधी कधी, पण बऱ्याच व्हरायटीचे मासे लागले इकडे. रेणवी एकच लागली छोटीशी. तर सकाळी साधारण 9:30 पासून आपण फिशिंग करतोय, आता 5 वाजून गेलेत. जाम मजा आली पण गरवायला. ऊन खूप होतं आज, पाऊस अजिबात आला नाही, पाऊसच नाही आज सकाळपासून. एकदम सकाळीच पहाटे पाऊस होता फक्त. तर आपण गरवायला सुरुवात केल्यापासून पाऊसच आला नाही, खूप ऊन होतं, उन्हातूनच फिशिंग केली. तर पावसाळ्यात दुपारचं वगैरे पण फिशिंग केलात ना तरी मासे लागतात. तर चला आता तर बराच वेळ झाला आहे, आता कल्टी मारूया. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.